परमार्थ श्रद्धेने करावा आपण मनुष्य जन्माला आलो ते भगवंत प्राप्ती करीताच आलो आतापर्यंत मी पुष्कळ येणी हिंडलो भगवंताने आता मनुष्य योनीत आणले भगवंता आता नाही तुला विसरणार असे कबूल करूनही आपण जन्मास आलो नाही तर लगेच तू कोण असे म्हणू लागतो संत आपल्याला तोच मी असे भगवंता जवळ कबूल करून आल्याची आठवण करून देतात पण संतांनी जागे केले तरी आम्ही मात्र पुन्हा तोंडावर पांघरून ओढून घेतो याला काय करावे झोपेचे सोंग घेतलेल्यांना जागे करणे कठीणच जाते पुष्कळ तीर्थयात्रा केल्या पण होतो तसाच राहिलो या दोष गंगेचा का माझा गंगेच्या काठी कितीतरी लोक येतात स्नान करतात पूजा अर्चा करतात मग हे कलियुग आहे असे कसे म्हणावे असे एकाने म्हटले या व दुसरा मनाला याचे प्रत्यंत समोरच दाखवतो समोर एक रक्तपीती माणूस बसला होता त्याला जो पापी नसेल त्याने कवटाळावे म्हणजे तरी रक्तपीती जाईल पण एवढेच होईल की तो कवटाळणारा पापी असेल तर त्या, त्या माणसाची रक्तपीती होईल असे समजल्यावर जो तो हळूहळू तिथून पसार होऊ लागला म्हणजे एवढे नेमनिष्ठ विद्वान गंगामाईचे रोज स्नान करणारे तरी आपले अंतकरण शुद्ध झाले आहे असे त्या कोणालाच वाटले नाही तेवढ्यात वराळकडचा एक गरीब शेतकरी घोंगडी पांघरून हातातली काठी टेकीत टेकीत येत टेकी होता त्याची निष्ठाच अशी की गंगेत स्नान केले की सर्व पापे नष्ट होतात त्याने गंगेत बुडी मारली आणि वर येऊन त्या रोग्याला कडकडून भेटला आणि आश्चर्य म्हणजे त्या रोग्याला रोगच एकदम बरा झाला असे हे गोरगरीब भोळे लोक त्यांच्या जवळ अंधश्रद्धेने जे येते ते मोठ्या विद्वानांनाही साधत नाही आपण व्यवहारात पुष्कळ ठिकाणी अंधश्रद्धा ठेवतो गरुण कचेरीला निघाल्यावर वेळेवर आपण पोचू अशी अंधश्रद्धा आपलीच असते कधी कधी आकस्मित कारणाने आपण कचेरीला पोहोचू शकत नाही तरी पण आपला भरवसा ठेवतोच ना व्यवहारात आपण एकमेकावर जेवढी निष्ठा ते उठतो तेवढी जर भगवंतावर ठेवली तरी भगवंत आपल्याला समाधान देईल परमार्थ पूर्ण समजून तरी करावा किंवा अडाण्यासारखा श्रद्धेने करावा पण आपण आहोतच अर्धवट म्हणजे पूर्ण कळलेले नसून आपल्याला ते कळले आहे असे वाटते अशा माणसाला शंका फार आणि त्याचे समाधान करणे ही फार कठीण जाते अमुक एक खरे आहे असे कळून सुद्धा त्याला आचरणात आणता येत नाही तो मनुष्य खरा अज्ञानी जे अनुभवाने सुधारले तेच शहाणे भले